सावरकरांचा तेजोभंग करण्यासाठी ब्रिटिश सरकारने त्यांना अंदमानच्या काळ्या कोठडीत ठेवले. अंदमानच्या काळ्या कोठडीत सावरकरांनी भिंतीवर काट्याकुट्यांनी महाकाव्य लिहिणारे लिहिले. अकरा वर्षे ब्रिटिश सरकारने त्यांचा छळ केला. सुस्पष्ट विचार, तर्कसंगत मांडणी, विचारांच्या अभिव्यक्तीचे सामर्थ्य ही त्यांच्या निबंधाची बलस्थाने आहेत. रत्नागिरीत सावरकर सुमारे तेरा वर्ष स्थानबद्धतेत होते. इसवी सन एकोणीसशे सदोतीस पासून सुमारे सात वर्षे सावरकरांनी हिंदू महासभेचे अध्यक्षपद भूषविले. झंझावती दौरे, मोठमोठ्या सभा, हिंदूंची सैन्य भरती, रॉयल क्लबची स्थापना अशा अनेक मार्गांनी त्यांनी हिंदू महासभेचे कार्य केले.